ही कहाणी आहे मर्द मावळ्याची, ज्याने वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजले. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची, वीर योद्ध्याची, ज्याने वयाच्या चौदाव्या वर्षी नायिका भेद, नखशिखांत आणि बुद्धभूषण असे ग्रंथ लिहिले. छत्रपती संभाजी महाराज असं बोल बोलल्यानंतर ऊर भरून येतो.
छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. ते पराक्रमी, शूर आणि अभ्यासू होते. छत्रपती संभाजीराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई सईबाई साहेब. आईचा सहवास त्यांना काही फार लाभला नाही. जिजामातांच्या मायेने, संस्कारांनी त्यांना वाढवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत ते तयार झाले. छत्रपती संभाजीराजे वीर योद्धा होते. अवघ्या नऊ वर्षाच्या वयात त्यांनी औरंगजेबाच्या गोटात जाऊन काही दिवस ओलीस म्हणून राहावं लागलं. औरंगजेबाच्या कपटाने त्यांना खिल्लत स्वीकारावी लागली. आबासाहेबांनी सांगितले म्हणून अभिमान बाजूला ठेवून त्यांनी ती स्वीकारली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून बघितले नाही. आग्र्याच्या कैदेत असतानाही उजळ माथ्याने ते आग्र्यात राजरोस फिरत होते आणि सुटकेनंतर ब्राह्मण वेश घेऊन बऱ्याच कालावधीनंतर ते परत रायगडी परतले. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात साडेतीनशेहून अधिक लढाया केल्या व जिंकल्या. या राजपटावर त्यांच्या पत्नी येसुबाई यांचीही त्यांना तेवढीच साथ होती. छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश मैत्रीपासून मरणापर्यंत सोबत होते. आजच्या नवीन पिढीला आदर्श मैत्री ते शिकवून गेले. आज चौदा मे म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. आज चारशे वर्ष उलटूनही प्रत्येक भारतीयांच्या मनात संभाजी राजांविषयी आदराचं स्थान आहे. अशा माझ्या लाडक्या राजाला, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. तुम्हाला कहाणी कशी वाटली ही आम्हाला लाईकच्या माध्यमातून कळवा. कहाणी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.